बंद रामेश्वरी बसून एक सारखा श्रीराम जय राम जय जय राम यामा नामाचा घोष करतो. पण देवाच्या दर्शनासाठी व्याकुळ झालेला हनुमंत एक सारखा व्याकुळ होऊन पण श्रीराम जय
राम जय राम जय जय राम.
राग दूर करावा हेच कर्तव्य कृष्ण. अहो दादा, दादा
कुणीच बोलणार नाही.
काय म्हणावं तरी.
म्हणून यांचं त्या शॉपचं नाव आहे. त्यांची वेबसाईट पण आहे, ते trekkersadda.com, तुम्ही तिकडे पण घेऊ शकता. ऑनलाईन पण मिळतं आपल्याकडे. ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन बाईंग होऊ शकतं आपलं. सॉरी. नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश राणे, ऋतुजा विनय राणे, तुमच्या सगळ्यांना स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आज आपण आलो आहे Dadar ला, छत्रपती शिवाजी पार्क मैदानच्या मागे वनिता समाज आहे. हॉल सगळ्यांना माहिती आहे, BMC ground आहे, वनिता समाजच्या बाजूला आहे ते. तिथे मागे वनिता होते आणि असेच आपल्याला तिकडे ब्लॉगर्स नवीन ओळख होते, कोलॅबरेशन होतं, ओळख होते. संजय चव्हाण एक ब्लॉगर आहेत काका, ते आम्हाला भेटलेले काल.
लास्ट टाइम आपण last time I guess cover केलं होतं.
मी आपला कवर केलं त्यांना, ते दाखवलेलं.
हां, येस.
प्लस मी आता आपला हा तो भूषण गावडे, तो त्यालाशी मी आता बोलत होतो इंस्टाग्रामवरती.
गावडे.
तो पण त्याला म्हटलं मी चाललो आहे आज, तू जाऊन आला का? तो आम्ही काल जाऊन आलो. तर भेटला असता त्याला पण कोलॅबरेशन आपण केलं असतं.
हां.
तो बोलेल आपण, म्हणजे मी त्याला म्हटलेलं आपण कोलॅबरेशन करूया का, तो म्हटला की हां आपण करूया. तर मग आता आपण आलो, त्याला बघूया काय काय आहे, कसं कसं आहे, किती दिवस आहे, काय सगळे पदार्थ किती आहेत, कोणते कोणते फंक्शन म्हणजे Events असतात ना.
हम्म.
मग लास्ट टाईम हे होतं, काय म्हणतात त्याला आपण ते आपल्या Kokan आतला
लास्ट टाइम आपण आलेलो तेव्हा नऊवारीचं फॅशन शो होतं, Dashavtar होता.
आणि Dashavtar, आपला Dashavtar पण होतं तिथे. तर बघूया आपण आता तिकडे गेलं कळेल आपल्याला. तर त्याला ह्या बघूया.
कारण त्यांनी ते आव्हान त्या ठिकाणी पेललेलं आहे. मुलांवर संस्कार करणं, मुलांना घडवणं हे मातीचं काम असतं. पण जर तो चाइल्ड स्पेशल असेल तर त्याची काळजी घेणं खूप अवघड.
त्या साड्या आहेत.
तर आपण इकडनं एक शर्ट घेतलेला आहे. आपल्याला इकडे चांगलं शर्ट क्वालिटी चांगली मिळाली, साडी पण चांगल्या आहेत, डिझाईन चांगले आहेत साड्यांचे, त्यांच्याकडे स्वतःचे डिझाईन आहे.
साड्यांचे डिझाईन्स खूप मस्त आहेत. हे त्यांचे स्वतःचे डिझाईन्स आहेत.
ते ऑनलाईन बघून करतात. तुमचं काय ऑनलाईन ॲमेझॉनवरती पण आहे ना तुमचं?
ॲमेझॉनवर पण आहे.
अच्छा, इंस्टाग्राम हँडल काय तुमचं आहे?
इंस्टाग्राम हँडल आहे कलासतिका.
कला सदिका. ओके ओके, मी मेन्शन करतो. आणि
एक पाऊल प्रकाशाकडे, तसंच देखील खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी हीच आहे की एक पाऊल प्रकाशाकडे, एकदा
इथे चिकन आणि मटनचे प्रकार आहेत सगळे, मच्छीचं पण आहे यांच्याकडे आणि बरेच बरेच पदार्थ यांच्याकडे, बरेच पदार्थ आहेत.
आणि एक
अंजली महिला बचत गटचा आहे.
आहे आव्हान अस्तित्वाने जे दिलेलं आहे ते आव्हान पार करण्याचं आहे.
हे भरीत आहे ना?
म्हणून या मनापासून या ठिकाणी हक्काच्या या प्रेमाच्या काढला होत्या आणि
ही पुरी कचोरी आहे, शेगाव कचोरी ना. हा, आईला काय आवडते आईला.
आहे
हे पिठलं ना, हा पार्सल करा मला, पार्सल करा घरी.
पार्सल ना? पार्सल करा ना काका, पार्सल करा.
हां पार्सल. आणि हे काय आहे, पुरणपोळी एवढी मोठी?
हां हो, ते याच्यावरती बनवले मला वाटतं.
अच्छा अच्छा अच्छा, याच्यावर बनवतात काय? काय नाव आहे आपल्या याचं? शेगाव कचोरी, आपला जळगाव खाद्य संस्कृती.
आपण अस्तित्वाच्या वतीने या ठिकाणी Kokan जत्रेच्या या माध्यमातून
गजानन महाराज. किती येते?
हे कार्ड आहे. या नंबरवरती तुमचं पूर्ण नाव, प्रॉपर ॲड्रेस पाठवून दिलात की घरपोच सेवा आहे.
हे त्यांचं. अच्छा, घरपोच डिलिव्हरी वगैरे होते.
मिनिमम 1 लिटर तूप किंवा मिनिमम 1 किलो पेढे किंवा मग लापी घाण्याचं तेल तुम्ही
किशोरी देशपांडे
अच्छा, मिनिमम 1 लिटरचं म्हणजे वरतीच पाहिजे सगळं.
कोणतेही मागू शकता तुपाबरोबर. येस, हो.
ओके ओके, होम डिलिव्हरी होते. आणि हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता इथे.
आणि आमचा दशावताराचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. मी विनंती करतो की Dashavtar मंडळ आपण या ठिकाणी तयारी करायचं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की उजव्या बाजूला अस्तित्वाच्या वतीने स्क्रीन लावलेली आहे आणि या स्क्रीनच्या माध्यमातून आपण हा सामना या ठिकाणी पाहू शकता.
हे ट्रेकर्ससाठी आहे, तुम्ही ट्रेकिंग जर करत असाल त्यांच्यासाठी आहे. हे स्टिकर आहे तिकडे, तुम्ही बघू शकता. इकडे आपलं सह्याद्रीचा स्टिकर आहे, हा राजमुद्रा आहे इथे.
म्हणजे स्टेजवरचा कार्यक्रमही पाहायचा आहे आणि सोबत प्रत्येकाला वाटतंय की आता किती स्कोअर असेल, कोण आउट झालंय, कोणी किती घेतलं ते या ठिकाणी पाहायचं आहे.
ट्रेकिंगसाठी पण आहे.
आजचा सामना कोणाचा आहे?
पावनखिंडचं टी शर्ट आहे. ते ट्रेकर्स अड्डा म्हणून यांचं त्या शॉपचं नाव आहे.
किसका आहे सामना?
त्यांची वेबसाईट पण आहे, trekkersadda.com.
IPL मध्ये आज मॅच कोणती आहे?
तुम्ही तिकडे पण घेऊ शकता.
हा, राजस्थान और हैदराबाद.
ऑनलाईन पण मिळतं आपल्याकडे. ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन बाईंग होऊ शकतं आपलं. सॉरी, यांच्याकडे इथे असे जे ट्रॅव्हलिंग करतात, आपले ट्रेकिंग करतात, त्यांच्यासाठी भटक्या म्हणून टी शर्ट चांगला आहे.
तर राजस्थान जिंकावं असं किती लोकांना वाटतं फायनल मध्ये जावं? राजस्थान फायनल मध्ये जावी. चला 2 3 4 5 इथे
हे आपल्याला बरं आहे ते घ्यायला भटक्या म्हणून.
ह्याच्यामध्ये कलर भरायचं.
किन्नरी मेहता,
कलर भरायचे, डिझाईन केलेले
किन्नरी मेहता.
हा, नाही नाही.
हे रांगोळीचे साचे आहेत ना हे? नाही ना, अच्छा असं आहे ते.
अच्छा,
ह्याच्यामध्ये समजा तुम्ही श्री करत असेल तर आपण इथे रांगोळी छाप येतात.
हे छापे आणि ह्याच्यामध्ये फक्त असं कलर भरायचं इकडे आणि असंच नेऊन ठेवायचं बाहेर.
आणि हे कलर भरायचे. ओके, म्हणजे अच्छा, Okay okay okay.
लाईट पुढे सोडा अक्षय.
लालटेन पण आहेत जुन्या टाईपचे.
हम्म.
ते सोलारवर पण आहे आणि मोबाईलच्या वायरीनी चार्ज होऊ शकतो.
अच्छा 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 अच्छा.
गावाला लाईट बीट गेली तर यूज होऊ शकतो.
काय प्राईस असेल याची?
त्याचे 500.
स्नेहा सुरेश दळवी, ज्यांची नावं घेतो त्यांनी यायचे.
500 रुपये. अच्छा, सोलारवरती पण चालतं आहे.
स्नेहा सुरेश दळवी.
Okay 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 okay.
Yes, pure juice, no sugar, pure juice.
नाही नाही नाही.
वेस्टर्नची.
वृषाली माने आहेत का? राणे आपण तयार राहायचंय.
आहे ना ह्याचे पॅकेट आहे ना, मिक्स फ्रूटच आहे ना ते.
माझा मेनू घे दादा, युनिक वाला.
हे ते घेतेस ना.
आपण नावाप्रमाणेच बघू शकतो, यांनी एम इंडिकेटर सारखा केलेला आहे मेनू,
दत्तात्रय राणे,
हो हो हो, नावाचा.
एकदम प्रॉपर डाएट स्टेशन बरोबर असं लिहिलेलं आहे.
राणे पण नाही.
आणि त्याच्यामध्ये स्टेशनमध्ये हे त्याचे स्टॉप्स आहेत सगळे असे आपण बघायला गेलं तर.
टेस्ट करू शकतो ना?
आणि हे सगळे विदाऊट शुगर असतात ना?
हा, हे ज्यूस आहेत जे ते सगळे विदाऊट शुगर आहे. कुठला एसेन्स यूज नाही करत आम्ही.
अरे काहीच नाही यूज करत ना, प्युअर आहे एकदम.
काही एसेन्स, प्युअर आहे.
प्युअर आहे.
या आता
हा,
हा, इकडनं कमेंट आली
ज्यांनी स्पर्धेमध्ये
टेस्ट करून बघ, टेस्ट
म्हणजे प्युअर आहे बोलो.
सहभाग घेतला होता त्या सगळ्यांनी सर्टिफिकेट घेऊन ग्रुप फोटोसाठी स्टेजवर यायचंय.
करून बघ ना. साखर पण नाहीये.
मस्त आहे, बरोबर आहे. घेऊया ना आपण एक ट्रायल.
हे माझे कॉम्बो आहे, वेस्टर्न, सेंट्रल, हार्बर असे हे कॉम्बो बनवले दादा.
अच्छा, हे कॉम्बो बनवले ते.
या सगळे या पटकन या. सन्मानाने
ऑरेंज घेऊया की हे घेऊया?
आणि हे तुमचं हँडलचं नाव आहे ना?
हा, हे आमचं पेज आहे, Diet station,
पेज आहे तुमचं.
इंस्टाग्रामचे.
Insta page.
okay, Instagram आहे. कसं आहे मिक्स फ्रूट?
आणि उद्या होणार आहे
सोडवत नाही मला.
मस्त आहे एकदम, टेस्टी आहे ना?
मेगा फायनल.
एकदम प्युअर आहे.
प्रत्येक वयोगटामधून 3 जण मेगा फायनलसाठी निवडले गेलेले आहेत.
त्यांनी म्हणजे स्ट्रेन पण नाही केलंय. जसं कधी कधी ते फायबर काढून टाकतात तसं पण नाही वाटत आहे.
तसं पण नाही केलं आहे.
हां, आणि मेन म्हणजे इसेन्स नाही आहे, साखर नाही आहे कोणती.
एसेन्स काय नाही ते म्हणाले. हां, साखर नाही आहे, काय नाही आहे.
उत्सुकता लागलेली
खरंच छान आहे.
हां, डाएट स्टेशन म्हणून नाव आहे त्यांचं.
आहे. 1650 मध्ये आहे या ठिकाणी
हे काय त्याच्यामध्ये शॉर्ट आहे का हे?
हे हँडक्राफ्टेड सोप्स आहेत.
हिमासी
ओके
बाली प्रसाद आणि अमोल परांजपे
कोकोनटचा साबण आहे हा.
ओके,
आणि जेवणमध्ये गेलेले
हा टर्मरिक आहे
टर्मरिक आहे.
अथर्व साळवी, कविश
ओके ओके,
आणि हा कॉफीचा साबण आहे.
खिल्लारी आणि ऐरवी
कॉफी
कॉफी.
झावरे.
बीन्स ॲक्च्युली ग्राइंड करून घातलेले आहेत.
चला या स्टेजवर या.
अच्छा अच्छा, मग हे आतमध्ये पण तेच आहेत ना म्हणजे
नाही, हे जे आहेत हे नारळाचे
एक ग्रुप फोटो घेऊया यांचा. अभिनंदन.
ते? ओके
कोल्ड प्रेस तेलसाठी जे नारळ वापरले जातात, त्याचे जे करवंट्या राहतात त्याचे हे.
उद्या आज जसं गायला
हो हा, हे बघ.
मस्त ना, करवंटीपासून केलेले लॅम्प्स आहे ते.
हम्म.
त्याच वेळी देवा, ज्याप्रमाणे प्रत्येकाला विचारण्यासाठी तयार झालेला तू, काय हवं आहे तुम्हाला? हे माझ्या प्रिय भक्तानु, माझ्या प्रिय सख्यानो, या सीता चौर्य कर्म केलं, त्या सीतेला रावणाच्या तावडीतून सोडून बंद रामेश्वरी बसून एक सारखा श्रीराम जय राम जय जय राम यामा नामाचा घोष करतो. पण देवाच्या दर्शनासाठी व्याकुळ झालेला हनुमंत एक सारखा व्याकुळ होऊन पाहत श्रीराम जय
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
माळा तोडून एक एक मोठी तोडून त्यात राम शोधतो आहे. मग सांग रे, तुझ्या हृदयात तरी राम आहे का? त्याच वेळी अपमान होऊन या हनुमंताने राम राम सीतेचे दर्शन घ्या.
अरे काय पाहतोय काय? कृष्ण आला कृष्ण आला म्हटल्यानंतर सारेजण माझ्याकडे धाव असून येणारे. आज 56 कोटी यादव कृष्ण येऊन देखील माझ्या दर्शनासाठी कोणी येत नाही. असं काय घडलंय? अरे काय झालंय काय? आलं आलं माझ्या ध्यानी, त्याचं कोणी ऐकायचं नाही अशा तऱ्हेची ताकीद साऱ्यांना देऊन ठेवले, म्हणून तुम्ही कोणी माझ्याशी बोलत नाहीत, माझा आशीर्वाद घेण्यासाठी माझ्याकडे येत नाहीत. पण मला
प्रभाव तुभ पायी महानम्र भाव
दादा तुम्हाला म्हातारा म्हणतोय, म्हातारा.
नारदा, हे भाऊ पहा.
दादा तुम्ही.
सो असा होता आजचा हा ब्लॉग. Kokan Jatra म्हणून आहे. मगाशी मी पटकन चुकून Jatra महाराष्ट्र बोलू आणि आम्ही मागे गेलेलो, त्यांचे ते मला त्यांचे ते लोगो आहेत ना सेमच दिसतात. तर हे Kokan Jatra आहे. इथे 23 मेपासून ते 26 मेपर्यंत आहे गेस, ते मला एक जण बोला तिकडे. तर कोकणी शॉप आपल्या म्हणजे होते सगळे तिकडे. कोकणी मेवा आपण म्हणतो ना, सुका मेवा, ते सगळे शॉप होते. Dashavtar होतं, कपड्यांचं दुकान होतं, फिमेल्सच्या ऑर्नामेंट्सचं होतं. जेंट्सलाच काय जास्त व्हरायटी नसतात बघायला, पण ठीक आहे. एक ज्यूसचं होतं, त्यांनी पण सांगितलं. बरेच मग ते कोलॅब वगैरे करायला पण बोलवत होते सगळ्यानंतर. बऱ्याच गोष्टी होत्या. तर <clears throat> Vanita समाज छत्रपती शिवाजी पार्क बॅकसाईडला, म्हणजे त्या मैदानाच्या बॅकसाईडला BMC ground आहे, तिथे आहे. सर तुम्हाला कधी वाटलं, आणि नॉनव्हेजचे दोनच स्टॉल होते तिकडे, कधी वाटलं तुम्हाला असं तर तुम्ही जाऊन या तिकडे. संध्याकाळी जरा लाईटिंग वगैरे बघायला पाहिजे असते तिकडे संध्याकाळचं. तर असा होता छोटासा ब्लॉग आजचा हा. ठीक आहे, तर नक्की तुम्हाला आता ब्लॉग आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा, जास्तीत लोकांना शेअर करा. आणि कोण कोण जाऊन आला आहे किंवा जाऊन आल्यानंतर तुम्ही कमेंट करून सांगू शकता आपल्याला ब्लॉगमध्ये. ठीक आहे, तर लवकर लवकर नवीन ब्लॉग भेटू. टिल then Hariom, Shriram, ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh.